या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडून आलेल्या पत्रान्वये जिल्हा परिषद निवडणूक विभाग व पंचायत समिती निर्वाचक गणाचे आरक्षण अंतिम करण्यात आलं असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांनी दिली आहे. जिल्हा परिषद निवडणूक विभागाचं अंतिम आरक्षण परिशिष्ट 13 अ आणि पंचायत समिती निर्वाचक गणाचं अंतिम आरक्षण परिशिष्ट 13 ब जाहीर करण्यात आलं आहे. हे अंतिम आरक्षण सर्व तहसील कार्यालयामध्ये तसेच जिल्हा प्रशासनाच्या kolhapur.government.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. जिल्हा प्रशासनानं निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी ही माहिती सर्वांसाठी खुली केली आहे. उपजिल्हाधिकारी डॉक्टर खिलारी यांनी निवडणूक प्रक्रियेतील सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आरक्षण नियमांचं पालन करण्याचे निर्देश दिले आहेत. आरक्षणासंबंधी शंका असल्यास तहसील कार्यालयामध्ये प्रत्यक्ष भेट देऊन माहिती घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.